मित्रांनो, खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव हे राज्यभरातून दाखल झालेले आहेत, होत आहेत आणि एकंदरीत असं दिसतंय की ज्या पद्धतीचा फौजफाटा या ठिकाणी पोलीस प्रशासनाने करून ठेवलेला आहे, मी ते तुम्हाला दाखवेल. बघा तुम्ही, खूप मोठ्या संख्येनं पोलीस प्रशासनाने या, या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेतलेली आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट जी सर्वांना सांगायची ती म्हणजे काय की पोलीस प्रशासनाच्या वतीनं उत्तम असं सहकार्य देखील या ठिकाणी होत आहे. विद्यार्थ्यांसाठी नाश्त्याची सुद्धा व्यवस्था त्यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे असं ते म्हणत होते, बरोबर. बघत या ठिकाणी काय व्यवस्था आहे तर पोलीस प्रशासनाच्या खूप मोठ्या गाड्या या ठिकाणी आहेत. काही अनेक जिल्ह्यामधले प्रशिक्षणार्थीसुद्धा आहेत, आपल्याला हात दाखवत आहेत. दादा, कोणत्या जिल्ह्यामधून आलात सर आपण?
छत्रपती संभाजीनगरमधून आलेलो सर.
छत्रपती संभाजीनगरमधून आले. दादा आपण?
छत्रपती संभाजीनगर, गंगापूर तालुका.
गंगापूर तालुक्यामधून दादा आलेले आहेत. काय मागण्या आहेत एकंदरीत सरकारकडे तुमच्या?
हा, आम्हाला एकंदरीत रोजगाराची मागणी आहे आणि आता एवढं जर आम्हाला अकरा महिन्याचं ट्रेनिंग दिलं आहे तर हे कशासाठी दिलं आहे आत्तापर्यंत आम्हाला हे पण माहिती नाही आहे.
हं. हं.
म्हणजे तेव्हा सांगितलं होतं की तुम्हाला तिथेच रोजगार वगैरे देऊ आणि आम्ही ते ट्रेनिंगही म्हणजे एकदम प्रामाणिकपणे पूर्ण केलं आहे आणि वारंवार मागण्या चालू आहे, तर मागण्याला असं काही रिस्पॉन्स पण नाही येते की की जेणेकरून तुम्ही तुम्हाला हे मिळेल किंवा तसं होईल किंवा तुम्हाला याच्यात फायदा होईल.
बरं. हं. हं.
आणि अकरा महिन्यात जे काय आमचं झालं आहे समजा आता आतापर्यंत तर आपण डिग्री घेतली, कॉलेज केलं आहे, तर आपल्याला ते माहिती होतं की आपण काहीतरी करणार आहे.
हं. हं. हं.
पण आता असं झालं आहे की ट्रेनिंग केल्याच्या नंतरसुद्धा जर आपल्याला शाश्वती नाही आहे की आपण काय करणार आहे, तर म्हणजे याचा फायदा काय होणार आहे? मग हे कशासाठी केलं आहे? हे जर मतदानासाठी केलं असेल तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे, कारण हे फसवणूकच झालेली आहे आपल्यासोबत. आणि हे जर अशीच चालू राहिली तर युवक वर्ग हा म्हणजे एकदम या याच्यातून एक वेगळा होऊन जाईल.
असंतोष निर्माण होऊ शकतो त्यांच्यामध्ये.
हो, कारण आपण विश्वास ठेवणार तरी कशावरती?
हं.
एकतर पहिलं सांगते रो मुलांनी हे व्यवसाय करावा, व्यवसायातून आता त्यांनी इलेक्शनपुरतं बाजूला काढलं आणि तुम्हाला रोजगार देऊ. आता रोजगारातून त्यांना आशेला लावून पुन्हा पुन्हा त्याच जागेवर आणलं आहे. म्हणजे हे एक आपण जे म्हणतो ना नक्षलवादी तयार होतात, ती तशी कंडिशन तयार होणार आहे. कारण मुलांच्या मनामध्ये एकदम रोष असे आक हे व्यक्त झालेलं आहे की आता करणार काय आपण.
हं.
एकतर गावात जे लोक ओळखत नव्हते तुम्हाला ते आज कोणी स सर म्हणतं आहे, कोणी भाऊ म्हणतं आहे आणि आज त्यांच्यासमोर तुम्हाला पुन्हा एक घरी जाण्याची प परिस्थिती येते.
हं.
तर हे एक स म्हणजे सरकारने जाणून बुजून आपल्या संग छळ केलेला आहे हा. हा हो,
असं तुम्हाला वाटतं, त्यामुळं सरकारने रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी
गरजेचंच आहे ते, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. आपण म्हणजे एकतर वापस जाऊ शकत नाही आता घेतल्याशिवाय, कारण करणार काय?
बरोबर.
ही म्हणजे आता जर घरी जर गेलं तर ते म्हणतात अकरा महिने मग तू काय केलं?
हं. हं.
तू जर एखाद्या ठिकाणी रोजाने जर केला असता तुला वीस हजार रुपये महिना आला असता, आणि तू म्हणजे एक दहा हजार रुपयावरती तू वेळ वाया घातला.
हं. समोर आहे का सर आंदोलनाचं ठिकाण? हेच आहे का?
अच्छा.
तर आपल्यासोबत जे हे त्यांनी मांडलं आहे, तर आपण मग हे सांगणार कोणाला? तर ऐकण्यासाठी आता आपण इथं शिंदे साहेबाकडे आलेलो आहे ठाण्यामध्ये. तर त्यांनी आता आपली दखल घेतली पाहिजे, कारण ते त्यांनीच शब्द दिलेला होता. त्यामुळे ते शब्दाला जर प्रामाणिकपणा जर जपले तर एक लाख चौतीस हजार मुलांचंही भविष्याचं काहीतरी होईल. नाहीतर हे पाठीमागं जे झालं आहे की मग युवकांचा फायदा घेतला गेला इलेक्शनपुरता वगैरे, हे जर असंच चालू राहिलं तर. छत्रपती संभाजीनगरमधून मी गंगापूर तालुक्यातून आलेलो आहे. ग्रामपंचायत.